नमस्कार मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीससाठी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. के डी एम सीमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांची एक्झाम डेट आलेली आहे. ती एक्झाम डेट जी आहे ती नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दरम्यान तुमची एक्झाम होणार आहे. आणि याचं जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट अजून आलेलं आहे. एक्झामच्या जवळपास सात दिवस ते दहा दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हॉल तिकीट ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा Join करा. तिथेसुद्धा मी वेळोवेळी स्पर्धा परीक्षेचे अपडेट देत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, मुंबई हायकोर्टाच्या क्लर्क एक्झामचे आन्सर कीसुद्धा आलेले आहे. तीसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ती अवेलेबल आहे. अजून एक अपडेट म्हणजे तुमच्या जे G M C Chhatrapati Sambhajinagar government medical college Chhatrapati संभाजीनगरचं hall ticket आलेलं आहे. ते हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.